नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या सातबारामध्ये नाव आहे पण नकाशा जुळत नाही, जमिनीच्या मोजणीवरून वाद होत आहेत, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक अतिशय महत्त्वाचा जी आर काढलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जी आर सोप्या भाषेत पूर्ण समजून घेणार आहोत. तर जी आर कशाबद्दल आहे? तर हा शासन निर्णय आहे ग्रामीण भागातील शेतजमिनींच्या पोटमिस्स्यांची मोजणी, जमिनीचे नकाशे अपडेट करणे आणि सातबारा उतारे आणि नकाशे एकमेकांशी जुळवणे. हा प्रकल्प भूमी अभिलेख विभाग म्हणजे लँड रेकॉर्ड्स मार्फत राबवला जाणार आहे. तर पोटमिस्सा म्हणजे काय? तर पोटमिस्सा म्हणजे एकाच गट नंबरमधील जमीन खरेदी, वारसा, वाटणी, बक्षीसपत्र यामुळे लहान लहान तुकड्यांमध्ये विभागली जाणे. पण अनेक ठिकाणी पोटमिस्स्यांची प्रत्यक्ष मोजणी झालेली नाही, नकाशा वेगळा आणि सातबारा वेगळा आहे. तर ही अडचण किती मोठी आहे? तर जी आरनुसार अठराशे नव्वद ते एकोणीसशे तीस दरम्यान मूळ जमाबंदी, त्यावेळी सुमारे पन्नास लाख भूभाग, एकोणीसशे ब्याण्णव ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत दोन कोटी बारा लाखांपेक्षा जास्त नवीन पोटमिस्से तयार झाली, पण सगळ्यांची मोजणी झाली नाही. त्यामुळे सरकारी योजना, कर्ज, पीक विमा यामध्ये अडचणी. तर सरकारने काय निर्णय घेतला? तर म्हणून सरकारने सुरू केला आहे पोटमिस्सा मोजणीचा पारदर्शी प्रकल्प. या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट सर्व पोटमिस्स्यांची मोजणी, सातबारा आणि नकाशा अपडेट करणे, प्रत्येक जमिनीस U L P I N number देणे म्हणजे unique land parcel identification number. तर शेतकऱ्यांना काय फायदे? तर प्रत्येक शेतकऱ्याचा स्वतंत्र नकाशा, क्षेत्रफळाचे वाद कमी, बँक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई सोपी, खरेदीपूर्व मोजणीसाठी अचूक डिजिटल से डेटा, केंद्र व राज्य योजना अंमलबजावणी सोपी. तर थोडक्यात शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि त्रास वाचणार. तर हा प्रकल्प कोण राबवणार? तर राज्यस्तर, जिल्हास्तर आणि तालुकास्तर प्रत्येक स्तरावर समित्या स्थापन, जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि भूमी अभिलेख अधिकारी सहभागी, आठवड्याला आढावा बैठक. तर शेतकऱ्यांनी काय करायचं? तर शेतकरी मित्रांनो, मोजणीवेळी सहकार्य करा, आवश्यक कागदपत्रे जवळ ठेवा, तक्रार असल्यास तालुका किंवा भूमी अभिलेख कार्यालयात द्या. तर मित्रांनो, हा जी आर शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे, जमिनीचा कायमचा रेकॉर्ड सुधारण्यासाठी आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.